श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1430व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन पौर्णिमा, सोमवार, दिनांक 25 मार्च 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज धुलिवंदन. उपदेशामृत संग्रह 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 13/10/1990, बैठक क्रमांक 129. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून आशीर्वाद देत आहेत. मी आज आपल्या सत्संग मंडळाला आशीर्वाद देत आहे. सत्संग मंडळ हे स्थापन झाल्यापासून बराच काळ लोटलेला आहे. आतापर्यंत दरमाशी मी आशीर्वाद देतच आलेलो आहे. पण आपण लोक या आशीर्वादाचा किती फायदा घेता किंवा आशीर्वादाचं किती चिंतन मनन करता हे तुम्हीच लोकांनी एकदा तपासून पहा. वास्तविक पाहता आपण हे जे आशीर्वाद घेतो त्याचं प्रत्यक्ष आचरण आपल्या हातून झालं पाहिजे आणि हे आशीर्वादाचं जे महत्त्व आहे ते प्रत्येकानं अनुभवलं पाहिजे. आशीर्वाद जेव्हा दिला जातो तेव्हा मी माझी शक्ती त्या ठिकाणी दिलेली असते, पण तुम्ही लोकांनी तो आशीर्वाद प्रत्यक्ष अनुग्रह समजून त्याचं आचरण जर केलं तर माझ्या कल्पनेप्रमाणे तुम्हाला आयुष्यात कुठेही कमी पडणार नाही. माझ्यासारख्या एका सत्पुरुषाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असताना आपण मिळवला तर विजयच मिळवू शकाल, पण ह्या आशीर्वादाचं चिंतन होणं, त्याप्रमाणे आचरण करणं हे मात्र सातत्याने आपण चालू ठेवलं पाहिजे. ज्याला निजध्यास आहे त्यालाच ह्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात. ज्याच्या मनामध्ये नुसतीच श्रद्धा आहे त्याला उशिरा प्राप्त होतं आणि सत्संगाच्या बैठकीला जायला पाहिजे अशी भावना ज्यांच्या मनामध्ये नुसती आहे त्यांना हे काहीच प्राप्त होत नाही. पूर्वीची परंपरा जर लक्षात घेतली तर गुरु शिष्यांकडून त्यांची सेवा करून घेत असत. मी पण आपल्याकडून नाना प्रकारच्या सेवा करून घेतलेल्या आहेत.
दरवेळेला मी आपल्याला आशीर्वचन देत आलेलो आहे, पण आता दिवसेंदिवस अशी स्थिती येत आलेली आहे की प्रत्येक सत्संग मंडळाला आशीर्वाद देणं मला फार अवघड होत चाललेलं आहे. कारण दरवेळेला पुन्हा पुन्हा तेच सांगत बसायचं हे मला थोडं अशक्य व्हायला लागलं आहे. त्याचं मुख्य कारण असं असावं की आतापर्यंत मी दिलेले आशीर्वाद तुम्ही सर्व लोकांनी जरी ऐकलेले असले तरी आचरणात आणले नाहीत तर माझ्या मनात हे येणं अगदी स्वाभाविक आहे. तेव्हा आपली भक्ती आपल्याला जर दृढतर करता आली आणि आशीर्वादाप्रमाणे जर आचरण करता आलं तर मला आशीर्वाद देणं फार सोपं जाईल, नाहीतर मोठं अवघड होऊन बसेल. 100च्या वर जवळजवळ मी तुम्हा लोकांना आशीर्वाद दिलेले आहेत. अशी व्यक्ती पुन्हा जीवनात येईल असं वाटत नाही. केव्हा तरी कोणाकडून तरी एकदा आशीर्वाद मिळतो, तोच तोच पुन्हा गिरवला जातो. तुमच्याबाबत मात्र निराळी घटना आहे. अनेक वेळा आशीर्वाद देऊन सुद्धा तुमची प्रगती व्हायला पाहिजे, ती होत नाही. याला मी कारणीभूत नसून तुम्ही सर्व साधक कारणीभूत आहात. भक्ती जर तुमची दृढतर आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचं पहा. अनेक वेळा एक एक गोष्टी सांगून सुद्धा त्या आचरणात आणल्या जात नाहीत. नगरची तर परिस्थिती अशी आहे की त्यांना वारंवार शिकवून सुद्धा आहे त्याच ठिकाणी पुन्हा पाहायला सापडतात. आणि जास्तीत जास्त आपल्याला या सहवासाचा कसा फायदा होईल हे आतापर्यंत मी हेच पाहत आलो. त्यांना अजून कर्तव्याची भावना येत नाही. आपण काहीतरी केलंच पाहिजे असं वारंवार मला नेहमी सांगावं लागतं, पण हे घडणं योग्य नाही. तुम्हा लोकांना सुद्धा प्रत्यक्ष मी हेच सांगत आलो आहे की वारंवार एखादी गोष्ट जर मला पुन्हा पुन्हा सांगावी लागली तर तुम्ही शिष्य नाही हे निश्चित खरं आहे. शिष्यांचं मूळ लक्षणच हे आहे की गुरुवाक्य कुठेही खाली पडू द्यायचं नाही आणि आपल्या श्रद्धा या चरणाजवळ अगदी स्थिर ठेवायच्या. अशी भावना जेव्हा या शिष्यांना होईल तेव्हाच हे शिष्य होऊ शकतील, नाहीतर नुसता कार्यक्रम होईल. तुम्ही अगदी भगवंताचंच उदाहरण घ्या. त्यांनी आतापर्यंत जी परंपरा चालू ठेवलेली आहे, ह्या गुरुमुखाच्या खाणीतून जे जे निघेल ते ते सांगितलेलं जातच आहे. ही सर्व त्याचीच कृपा आहे. पण हे अधिक आपल्याला ऐकायला मिळावं अशी भावना असणारे लोक जर निर्माण झाले नाहीत तर मला असं वाटतं तुमचं त्यामध्ये प्रचंड नुकसान आहे. तेव्हा सर्वांना माझं असं सांगणं आहे की तुमच्या अंतःकरणात जर अधिक भक्तीचा उदय होत असेल तर मला तुम्हाला सांगायचा कंटाळा येता कामा नाही, आणि ज्या अर्थी मला कंटाळा येतो तुम्हाला सांगायचा त्या अर्थी तुम्हा लोकांत कुठेतरी दोष आहे, तो एकदा तपासून पहा.
रोग एक आणि औषध एक असं चाललेलं आहे सध्या. औषध घेणारा घेतोच, पण रोग बरा होत नाही असं वातावरण असल्यामुळे आपल्या अंतःकरणाला, आपल्या मनाला कुठं कुठं अशी भावना येते की आपण ह्यात पूर्ण होऊ शकत नाही. औपचारिकरित्या जर तुम्ही येत जात असाल तर त्याचा किती फायदा होणार? तसं न करता खरोखरच आपली भक्ती या ठिकाणी स्थिर आहे. गुरुवाक्य हे आपल्याला अमृताचा अनुभव आहे असं जर वाटत असेल तरच तुमच्या अंतःकरणातील भक्ती अधिकाधिक शुद्ध आणि अधिकाधिक दृढतर करा. काही वेळा माझ्या मनाला विनाकारण मनस्ताप होतो याचा, तेव्हा हे कुठेही होऊ देऊ नका. आज मी आपल्यावर रागवलं आहे असे आपल्याला वाटत असेल, पण मी रागवलेलो नाही. एक क्षणभर माझ्या मनाला असं खटकलं की बुवा येथे जेणेकरून मला मनस्ताप होईल असं घडता कामा नाही, मला त्रास होता कामा नाही. मला तुमच्याबद्दल अधिकाधिक जेव्हा प्रेम वाटायला लागेल तेव्हाच तुमचा त्यात फायदा आहे. तुम्ही औपचारिकरित्या येत असाल आणि जात असाल त्याला फारसं महत्त्व नाही. भगवंताने उत्पन्न केलेली शक्ती कायम स्वरूपात जरी टिकत असली तरी शेवटी देह मानवाचा आहे. अनेक वेळा आतापर्यंत सांगितलेलं आहे, सांगण्याची शक्यता आहे, पण तुम्ही तुमचा दर्जा वाढवा म्हणजे मला त्यात आनंद मिळेल. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया नवीन आशीर्वादासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.